तर ही बातमी आहे वाळवंटातील शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुबईची. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून दुबईमध्ये अवकाळी झालेल्या पावसामुळे रस्ते तुंबले आहेत. सर्व जीवनावस्था विस्कळीत झाली आहे. गेल्या 75 वर्षात जेवढा पाऊस पडला नाही तो दुबई शहरात एका दिवसात पडला. पण देवाच्या कृपेने दुबई गव्हर्नमेंट, दुबई पोलीस यंत्रणेने हे सर्व व्यवस्थित करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले.
नमस्कार, मी ऋतुजा प्रतीक काळे विचारे, मूळची SANGLI जिल्ह्याची आहे आणि इकडे दुबईमध्ये गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही इकडचं रेसिडेंट म्हणून राहतो. तर तुम्ही सर्वजण चिंतेत आहात. जी दुबईची परिस्थिती पाहिली, जो काही मुसळधार पाऊस पाहिला, भयानक परिस्थिती पाहिली, तर तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्वजण सेफ आहोत इकडे. तर UAE म्हणजेच युनायटेड अरब एमिरेट्स आणि दुबई हे शहर म्हणजे की वाळवंटात वसलेलं शहर हे म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे इकडे अशी एवढा पाऊस पडणं आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरून पूर येणं हे कधीच कोणी इमॅजिन केलं नव्हतं. पण आता हे आपण पाहिलेलं आहे आणि असं पुन्हा न उद्भवू यासाठी आता हे गव्हर्नमेंट खूप प्रयत्न करत आहे की ड्रेनेज सिस्टम व्यवस्थित करणं आणि याच्यासाठी अलर्ट यंत्रणा जारी करणं, हे आपण नेक्स्ट टाईमपासून नक्की आपण हे प्रयत्न करू आणि सतर्कशील राहू. आता तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये पाहालच की कसं 24 तासामध्ये सर्व यंत्रणा सुरळीत करण्यासाठी पुन्हा ट्रॅकवर आणण्यासाठी कसे प्रयत्न चालू आहेत. तर ॲक्च्युली मार्च महिना ते ऑगस्ट महिना हा आहे तो इकडचा उन्हाळ्याचा महिना आहे. पण तुम्ही पाहू शकता की अचानक हा पाऊस झाला, ज्यामुळे सर्व दैनंदिन जीवन विस्कळीत झालं. जसं की मॉलमध्ये पाणी गेलं. तुम्ही पाहू शकता की जवळजवळ 884 विमानसेवा हे रद्द करण्यात आले. त्याच्यानंतर आमचे ऑफिसेस बंद आहेत, सर्व पूरग्रस्त परिस्थिती झाली, गाड्या बंद पडल्या, गाड्या खराब झाल्या. पण आता हे सर्व व्यवस्थित आहे. कालपासून सर्वांना सांगू इच्छिते की गेल्या 75 वर्षामध्ये जेवढा पाऊस पडला नव्हता हा पाऊस केवळ एका दिवसामध्ये दुबईने अनुभवला. पण thanks to Dubai government, Dubai police, ambulance आणि इकडची म्युनिसिपालिटी यंत्रणा, सर्वजण इतके छान तैनात होते आणि सर्वांनी एवढा छान सपोर्ट केला की या यंत्रणेने 24 तासाच्या आत जे काही दैनंदिन जीवन विस्कळीत झालं होतं ते पुन्हा पूर्ववत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि आता तुम्ही बघू शकता हे सर्वत्र ऊन आहे. आजचा दिवस खूप चांगला उजाडला.